महिलांसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट, लाडकी बहीण योजना. सर्वात फेमस योजना आहे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये दिले जातात. आता नुकतेच जून महिन्याचे पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना मिळाले. ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींना मिळाले पैसे. त्यामुळे आता सर्वजण जुलैच्या हप्त्याची वाट बघत आहेत. जुलैच्या हप्त्यासंदर्भात पण एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ती अपडेट आपण समजून घेऊया. जुलैचे जे काही पंधराशे रुपये आहेत तर हे कधी जमा होणार, कधी, हा एक महत्त्वाचा सवाल विचारला जात आहे. कधी, तारीख कुठली आहे, तारीख कोणत्या तारखेला पैसे येतील याबद्दल जी माहिती आहे ती माहिती आपण समजून घेऊया. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, महत्त्वाची माहिती समजून घ्या. तर बहिणींनो बघा, आता सध्या तुम्हाला जूनचे पंधराशे रुपये आलेले आहेत, बरोबर? जूनचे पंधराशे रुपये आलेले आहेत. लगेच तुमच्या खात्यात जुलैचे पैसे लगेच येणार नाही, त्यासाठी टाईम लागेल, थोडा टाईम लागेल, जराशी वाट बघा. तुम्हाला वीस तारखेपर्यंत, वीस जुलैपर्यंत पैसे येणार आहेत जुलैचे. ओके.